Classic gluco potash ना?
नमस्कार, मी Vaibhav Sharad Gorde Catena Nutri Crop Care करून अं, आपण आलोय किरण जाधव यांच्या प्लॉटवर. किरण दादा, आपण या प्लॉटला काय काय सोडलं होतं खालून?
मी आठ दिवसापूर्वी या प्लॉटला gluco potash आणि classic खालून ड्रिपद्वारे दिलं होतं आणि नंतर elite आणि classic वरून फवारणी केली होती. मला असं जाणवलं का अ, इथून एक एक पंधरा दिवसापूर्वी फुलांची संख्या एकदम छोटी होती पण आता आठ दिवसापूर्वी सोडल्यामुळं फुलांची संख्या मोठी झालेली आहे आणि कळी पण भरपूर निघालेली आहे.
तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता कळ्यांची संख्या एकदम अं, वाढलेली आहे आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे आठ दहा दिवसापूर्वी त्यांना कळ्यांची संख्या दिसत नव्हती फुलांची साईज होत नव्हती. क्वालिटी बघा तुम्ही अं, वापरलेली चांगली क्वालिटी दिसते प्लॉट चांगला सुधारलेला दिसतोय पानांची रुंदी काळुकी वगैरे चांगले आलेले दिसते. तुम्ही समाधानी आहे का?
हो नक्कीच नक्कीच.
तुम्ही वापरायला लावू शकता शेतकऱ्या
प्रत्येक मला आज प्रत्येक शेतकऱ्याने अ, वापरलेलं काय अडचण नाही. रिपोर्ट आपण मी पण शेतकरी आहेच आणि अ, माझा नंबर आहे सत्याऐंशी शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव बावीस.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वीस तारखेला डेमो दिलेला होता यांच्या आल्याच्या प्लॉटला आता आपण इथून जातोय आल्याच्या प्लॉटवरती तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला तिथला व्हिडिओ अपलोड करतो. धन्यवाद.